पालकमंत्री शिरसाट म्हणतात की MIMला पक्षाला जिल्ह्यात दंगली घडवायच्या, त्याचबरोबर MIM व उद्धव सेनेविरुद्ध रान उभं असं देखील त्यांनी पक्षांना आदेश दिले.
नाही, पक्षाच्या लोकांना आदेश दिला असेल, परंतु तुम्ही त्या ठिकाणी कोणत्या आणि कशा प्रकारे ते आपल्या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न करायला लागले आहे, कोणाशी तुम्ही हात मिळवणी करू लागले, हे लोकांना दिसतंय ना. तर तुम्ही जास्त उगाच बोलू नका की MIM हे तुम्ही सुद्धा शिवसेनेतच होते ना, शिवसेनेने तुम्हाला मोठं केलं, तुम्ही रॉयल्टी दिली पाहिजे, रॉयल्टी शिवसेना पक्षाला रॉयल्टी दिली पाहिजे की मी तुमच्यामुळे मोठं झालो आणि आज मी त्या ठिकाणी इकडे मंत्री झालो. कोणामुळे मंत्री झाले? नाही तर काय झालं म्हणजे काय, त्यांनी काय केलं असं, मग काहीच केलं नसतं.
ते या त्याचबरोबर असं देखील म्हणतात की MIM आणि उद्धव सेना ही हिंदुत्व विरोधी पक्ष आहे असं ते म्हणतात कार्यकर्त्यांना.
नाही, मग त्यांच्याबरोबर थोडी आम्ही त्यांचे विरोधी पक्ष आहे ना, आमचे ते विरोधी पक्ष आहे, त्यांचे आम्ही विरोधी पक्ष आहोत, संपलं.